विवाहामुळे पुरुषाला घरची लक्ष्मी लाभते. तिला खरोखरची लक्ष्मी जो मानतो त्याचाच संसार सुखाचा होतो. खरोखरच पत्नीला देवतेचे स्थान दिले पाहिजे. पुरुष कष्ट घेतो ते घराबाहेर, पत्नी नेहमी घरात चार भिंतींच्या आत राहते. घरातील तिचे कष्ट कमी नसतात. पण पुरुष म्हणतो की प्रपंचासाठी कष्ट फक्त मीच करतो. घरच्या लक्ष्मीच्या कष्टांना जो पूर्ण मान देतो, तिच्या कष्टांचे चीज करतो, त्याचाच संसार यशस्वी होतो. संसार रथाच्या दोन चाकांपैकी एक चाक पत्नीचे असते. पुरुषाच्या एका चाकावर संसाररूपी रथ चालणार नाही. पण आपला समाज पुरुषप्रधान आहे, त्यामुळे पत्नीरूपी या चाकाला पुरुष विसरतो व प्रपंच मीच चालवतो अशी घमेंड पुरुष करू लागतो. पत्नीला तिचे योग्य श्रेय देणारे पुरुष फार कमी असतात. संसारात पत्नीला बरोबरीचा दर्जा द्यायला हवा.